Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
जुन्या रागातून तरुणाची हत्या, हत्या करून मृतदेह फेकला भातसा नदीत. दोन अल्पवयीन बालकांना घेतलं ताब्यात. शहापूर पोलिसांनी केली 24 तासात गुन्ह्यांची उकल. शहापूर तालुक्यातील कासगाव जवळील पॉवर हाऊस वज्र प्रकल्पातील नदीपात्रात 26 मार्च रोजी दुपारच्या सुमारास एका अनोळखी पुरुषाचा मृतदेह तरंगताना दिसून आला. या घटनेची माहिती मिळताच शहापूर पोलीस पथक घटनास्थळी दाखल होऊन जीवरक्षक पथकातील सदस्यांच्या सहकार्यानं मृतदेह नदीपात्रातून काढून मृतदेह शवविच्छेदनासाठी शहापूर उपजिल्हा रुग्णालयात रवाना केला. त्यानंतर बाळू वाघ व 21 यांची हत्या झाल्याचं शवविच्छेदनाच्या अहवालातून समोर येताच शहापूर पोलिसांनी तपास सुरू केला होता. मिळालेल्या माहितीनुसार मृतकासोबत जुना वाद आणि त्यातच हळदी कार्यक्रमात भेट झाल्यानं रागातून हळदीतून येत असताना 21 वर्षीय तरुणाचा चाकूने भोसकून हत्या करत त्याचा मृतदेह नदीपात्रात फेकल्याची घटना समोर आली. ही घटना शहापूर तालुक्यातील कासगाव हद्दीत घडली आहे. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिताप्रमाणे खुनाचा गुन्हा दाखल करून दोन 17 वर्षीय विधी संघर्ष बालकांना ताब्यात घेतलं. बाळू वाघ वय 21, राहणार साखरवाडी, शिलोत्तर, शहापूर असं हत्या झालेल्या तरुणाचं नाव असल्याची माहिती वरिष्ठ पोलिसांनी दिली आहे. दरम्यान दोन्ही 17 वर्षीय विधी संघर्ष बालकाला ताब्यात घेऊन बाल न्यायालयात हजर केला असता त्यांची रवानगी भिवंडीतील बाल सुधार गृहात करण्यात आली. सदर तपास पोलीस उपविभागीय अधिकारी मिलिंद शिंदे, पोलीस निरीक्षक शहापूर जितेंद्र ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली API Shivakumar Jadhav यांच्या तपास पथकाने 24 तासांच्या आत केला. Breaking News Marathi, Mayur Kirpan, Shahapur.